बेरोडी येथे कालव्यात पडून चार वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील बेरोडी येथे आईवडिलांसोबत शेतात गेलेल्या चार वर्षीय बालकाच्या कालव्यातील टाक्यात पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. श्रेयांस शिवराम गायधने, वय चार वर्षे, राहणार बेरोडी असे मृतक बालकाचे नाव आहे. शिवराम गायधने या शेतकऱ्याने धान रोवणीला प्रारंभ केला असून बुधवारला धान रोवणीचे काम करत असल्याने श्रेयांस हा आईवडिलांसोबत शेतात गेला होता. रोवणीचे काम सुरू असताना श्रेयांस हा खेळता खेळता कालव्याकडे गेला. त्यातच कालव्यात असलेल्या टाक्यात पडल्याने पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी शिवशंकर नगरधने, वय त्रेचाळीस वर्षे, राहणार सुरेवाडा यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोहोळ हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.